सध्या सगळीकडे वातावरण अगदी राममय झालंय. प्रत्येकाच्या मनात, मनाच्या कप्प्यात लपून राहिलेली रामभक्ती पुन्हा नव्यानं बहरून येते. प्रभू रामचंद्रांचं आयुष्य अर्थात ramayana कथा, त्यातले बोधप्रसंग, प्रभू रामचंद्रांचं वागणं बोलणं, त्यांचं युद्ध नैपुण्य, त्यांची जीवनशैली, सगळ्या गोष्टींची पुन्हा पुन्हा चर्चा होऊ लागली. प्रत्येकजण रामचंद्रांच्या कहाणीत, रामचंद्रांच्या जीवनपटात आपल्या आपल्या आयुष्यातल्या उद्देशाला बघतोय. त्यांच्या आयुष्यातून घ्यायचे बोध, त्यांचा संसारातून परमार्थ साधणारा दृष्टिकोन किंवा परमार्थाकडे नेणारा त्यांचा जीवन प्रवास, या सगळ्यांकडे प्रत्येकजण स्वतःच्या दृष्टीनं बघत आहे. मग अशा वेळी माझ्यासारख्या आयुर्वेदावर श्रद्धा भक्ती असणाऱ्या वैद्यानं प्रभू रामचंद्रांच्या जीवनपटात आपल्या आयुर्वेदाला शोधायचा प्रयत्न नको का करायला? आज मी हाच प्रयत्न करणार आहे. दरवेळी तुमच्यासमोर आयुर्वेद, आरोग्य याविषयी बोलताना आयुर्वेदात सापडलेलं काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन तुमच्यासमोर मी ठेवत असते. आज मात्र प्रभू रामचंद्रांची जीवन कहाणी वाल्मिकी रामायणातून वाचताना, अनुभवताना अर्थातच मला जिथे जिथे आयुर्वेद दिसला, जसा आयुर्वेद जाणवला तसा तुमच्यासमोर मांडणार आहे. अर्थातच मला हे मनापासून मान्य करावं लागेल किंवा मी हे आधीच खरं तर मान्य करते की मी एवढी कोणी मोठी समीक्षक, विचारवंत अजिबात नाही. फक्त मनाला जे भावलं, जे जाणवलं, जे सापडलं ते साध्या सोप्या भाषेत मांडायचा हा एक प्रयत्न. आवडला तर कौतुकाची थाप म्हणून आणि शुभेच्छा म्हणून व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे, आयुर्वेद चिकित्सक आणि अभ्यासक म्हणून काम करताना मला समजलेला आयुर्वेद तुमच्यासमोर स्वरूप आयुर्वेद या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सोप्या भाषेत आणण्याचा प्रयत्न मी करते आहे. जर तुम्हाला आयुर्वेद, आरोग्य, आहार याविषयी जाणून घ्यायचं असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आदिकवी वाल्मिकी यांनी रचलेलं ramayana भारताचं राष्ट्रीय महाकाव्य, आद्य काव्य असं संबोधलं जातं. प्रभू रामचंद्रांचा जीवन प्रवास दर्शवणाऱ्या रामायणाचा मुख्य उद्देश पापकर्मावर पुण्यकर्माचा विजय होतो किंवा वाईट व्यक्तींचा सद्गुणी व्यक्तींकडून नाश होतो हे सामान्य माणसांच्या मनावर ठसवणं हाच आहे. रामायणाची महती सांगताना असं सांगितलं गेलंय की ramayana धर्म, यश आणि आयुष्याची वृद्धी करणार आहे. हे काव्य आयु, आरोग्य, यश आणि बंधुप्रेम वाढवणार आहे. जो याचं पूजन आणि आचरण करेल तो दीर्घायुष्य प्राप्त करेल. आयुर्वेदानं पण नेमकं हेच सांगितलंय, ज्यांना दीर्घायुषी व्हायचं आहे, आयुष्य सुखानं जगायचं आहे, त्यांनी आयुर्वेद आचरणात आणावा. आणि असा आयुर्वेद आचरणात आणणारे नागरिक ramayana काळात होते, म्हणूनच ते दीर्घायुषी आणि सुखी जगत असावे. आयुर्वेदात वर्णन केलेली समाजरचना, कुटुंब पद्धती, परस्परांशी नातेसंबंध या संदर्भात वर्णन केलेलं सद्वृत्त म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात आचरणात आणण्याचे आपण नियम, हे सगळं ramayana काळातील सामान्य लोकांची अगदी रोज जगण्याची जीवनपद्धती होती. अशी जीवनपद्धती शिकवणारे गुरुजन ramayana काळात होते आणि आयुर्वेद अनुसरणारे वैद्यही त्या कालावधीत होतेच. रामायणातील वैद्यांचा जेव्हा विषय निघतो तेव्हा आपल्याला एकच वैद्यराज आठवतात, ते म्हणजे संजीवनी आणायला सुचवणारे vaidya सुषेण.
पण यापेक्षाही अनेक आयुर्वेदातील महनीय व्यक्तींचे संदर्भ वारंवार रामायणात येतात. समुद्र मंथनातून आलेले धन्वंतरी यांचा उल्लेखही वाल्मिकी रामायणातील बालकांडामध्ये आढळतो. रामायण काळात वैद्यांची सामाजिक स्थिती किंवा त्यांचं समाजातलं स्थान याविषयी वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले संदर्भ आपल्याला आढळतात. त्या काळात वैद्य राज्य आणि समाज व्यवस्थेचे एक महत्त्वाचे भाग होते. राजकीय आणि सामाजिक वर्तुळात त्यांना एक महत्त्वाचं स्थान होतं. काही विशिष्ट वैद्यांना राजवैद्य म्हणून पद दिलं जायचं आणि काही जण साधारण चिकित्सक म्हणून असायचे. आता रघुकुलातील राजा दिलीप यापासून प्रभू रामचंद्रांपर्यंत सर्वच राजांनी आपल्या राज्यसभेमध्ये राजवैद्यांना मानाचं स्थान दिलं होतं. त्यांना सन्मानपूर्वक वर्तणूक पण दिली जायची. फक्त राजावर औषधोपचार करणं एवढं काम राजवैद्यांचं नसायचं, तर राजाच्या दैनंदिन कामात त्याच्या जेवणा खाण्याच्या पद्धतीत आवश्यक ती सुधारणा करण्याचं काम सुद्धा हे राजवैद्य करायचे. राजाचं आरोग्य स्वस्थ कसं राहील, राजा आजारी कसा पडणार नाही याची काळजी राजवैद्य घेत असत. ज्यावेळी कैकेयी कोपभवनात गेलेली असते त्यावेळेला राजा दशरथ आणि कैकेयी यांच्यात झालेला एक संवाद आहे आणि त्यामध्ये राजा दशरथ म्हणतात की तुला होणारा आजार मला सांग, माझ्याकडे कुशल आणि संतुष्ट असणारे असे वैद्य चिकित्सक आहेत जे तुला उपचार करून सुखी बनवतील. आता या ठिकाणी कुशल आणि संतुष्ट वैद्य पदरी असणं हा महाराजांच्या शिरपेचातला मानाचा तुरा असल्याप्रमाणे म्हणजे महाराजांच्या दृष्टीनं अगदी एक अतिशय अभिमानाची गोष्ट असल्याचं दाखवलं गेलेलं आहे. समाजाचा एक जबाबदार घटक म्हणून रामायणकालीन वैद्य महत्त्वाची भूमिका पार पाडत असत याची पुष्टी करणारा आणखीन एक संदर्भ म्हणजे भरत आणि प्रभू रामचंद्र यांच्या वनवासातल्या भेटीवेळेला सापडतो. भरतासोबत जे जबाबदार ज्येष्ठ नागरिक श्रीरामांच्या भेटीसाठी गेले होते त्यांच्यामध्ये वैद्यांचाही समावेश आहे. याच प्रसंगात प्रभू रामचंद्र जेव्हा भर जेव्हा भरताशी संवाद साधतात, त्यांना काही प्रश्न विचारतात, तेव्हा ते आवर्जून विचारतात, तुम्ही देव, पितर, गुरुजन, पित्यासमान आदरणीय वृद्ध व्यक्ती, ज्ञानी बुद्धिमान व्यक्ती आणि वैद्यांचा सन्मान करत आहात ना? यावरून लक्षात येतं की त्यावेळेला वैद्यांचा, चिकित्सकांचा सन्मान करणं हा प्रत्येक राजाचा राजधर्म मानला जात असावा. स्वतः प्रभू रामचंद्र व लक्ष्मण यांनाही वनस्पतींच्या औषधी गुणधर्माविषयी ज्ञान असल्याचा पुरावा देणारे संवाद त्यांच्या वनवासाच्या कालावधीमध्ये मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. गजकंद नावाच्या वनस्पतीविषयी त्यांची चर्चा किंवा वेगवेगळ्या प्रदेशातून फिरत असताना त्यांना दिसणारे वेगवेगळे मोठे मोठे वृक्ष याविषयी बोलताना त्यांच्या संवादात वनस्पतींच्या गुणांचे मुद्दे आढळतात. युद्धभूमीवर महाराणी कैकेयीनं राजा दशरथाच्या रथाचं सारथ्य केलं, प्रसंगी शस्त्र घेऊन संरक्षण केलं आणि त्याचबरोबर व्रणित म्हणजे जखमी दशरथाची सेवा शुश्रूषा व उपचार केल्याचाही उल्लेख आहे. कौशल्याच्या बाबतीतही असाच एक उल्लेख आहे. युद्धामध्ये आकस्मिक आघात झाला तर उपचार जे करायला लागतात त्या औषधोपचारांचं ज्ञान कौशल्या राणीलाही होतं. यावेळी वापरण्यात येणाऱ्या काही दिव्य औषधी तिलाही माहिती होत्या. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले त्यावेळेला कौशल्या मातेनं त्यांना महौषधी सोबत दिली होती असा उल्लेख आढळतो.
याच वेळेला ज्वर, श्रम आणि रूपविकृती नष्ट करणाऱ्या म्हणजे ताप आणि थकवा घालवणाऱ्या बला आणि अतिबला या वनस्पती महर्षी विश्वामित्रांनी श्रीरामचंद्रांना दिल्या असा उल्लेख आहे. वनस्पतींचे औषध गुण जाणणारी रामायणातली आणखीन एक व्यक्ती म्हणजे वानरराज सुग्रीव. वानरराज सुग्रीवांनी ज्या वेळेला सीतेचा शोध घेण्यासाठी दहा दिशांना वानरसेना पाठवली त्यावेळेला त्यांनी आपल्या वानर सैनिकांना ठराविक वनस्पती, ठराविक फळं यांचं वर्णन करून या वनस्पती आणि फळं विषारी असल्यानं त्या खाऊ नयेत, त्यांना स्पर्शही करू नये याची सावधगिरी बाळगा अशी सूचना केलेली आढळते. याबरोबरच शरीरात असणारे शल्य काढण्यासाठी उपयोगी वनस्पती जिथे भरपूर सापडतात तो शल्यकर्षण प्रदेश याचं वर्णनही त्यांनी केलेलं आहे. एका प्रसंगात जखमी झाल्यावर विषचिकित्सक गरुड याच्यामुळे राम लक्ष्मणाचे घाव भरून आले आणि ते पूर्ववत कांती असणारे झाले असा उल्लेख आहे. ऋषराज जांबवंत यांनी देखील इंद्रजितानं ज्यावेळेला वानरसेनेची वाताहत केली त्यावेळेला त्यांनी सुवर्णकर्णी, संधनी या औषधींचा वापर करून वानरांना पुन्हा पूर्ववत निरोगी बनवलं असा उल्लेख आढळतो. रामायणात शल्यचिकित्सकांच्या संदर्भात एक विशेष उल्लेख आलाय. सीता जेव्हा अशोकवनात बंदिस्त असते त्यावेळेला ती आपल्याशी रावण कसं वागेल याचा विचार करत असताना म्हणते, रावण नक्कीच मला त्याच्या धारधार शस्त्रांनी माझ्या सर्वांगाचे तुकडे करेल, जसे एक शल्यचिकित्सक एका विशिष्ट अवस्थेमध्ये करतो. याचा अर्थ त्या काला त्या कालावधीमध्ये त्या काळात सर्जन शल्यचिकित्सक होते आणि शल्यचिकित्सक कसं काम करायचे हे सीतेलाही माहिती होतं. राम, लक्ष्मण, इंद्रजीत आणि रावण या सगळ्यांना मर्माचं ज्ञान होतं. मर्म मर्म म्हणजे शरीरातले असे महत्त्वाचे ठिकाणं जिथे सगळ्या चेतासंस्था एकत्र आलेल्या असतात आणि त्याच्यावर आघात झाला तर अपंगत्व येऊ शकतं, दुर्बलत्व येतो, प्रसंगी मृत्यूही येतो आणि ह्या सगळ्याचा अभ्यास करून हे लोक आपल्या शत्रूवर आघात करत असत असा युद्धकांडामध्ये उल्लेख आहे. युद्धकांडामध्ये शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांचंही वर्णन आहे. आता जनसामान्यात केवळ संजीवनी बुटी या नावानं प्रसिद्ध पावलेल्या औषधासंदर्भात पण विस्तारानं वर्णन रामायणात आढळतं. एक नव्हे अशा चार महौषधी वैद्य सुषेणांनी मागवल्या होत्या. त्यातली पहिली म्हणजे देवदानव युद्धात अनेक देवांना जीवनदान देणारी संजीवनी बुटी किंवा सजीव करणी किंवा मृत संजीवनी, जी शु जी बेशुद्ध व्यक्तींना पुन्हा नवीन जीवन देणारी ठरते. दुसरी औषधी म्हणजे संधानकरणी, जी मोडलेली हाडं जोडते. तिसरी म्हणजे सुवर्णकरणी, म्हणजे शरीराचं ती वैवर्ण्य दूर करते आणि आणि सोन्याप्रमाणे तेजस्वी असं शरीर बनवते. आणि विशल्यकरणी म्हणजे जे शरीरामध्ये आलेलं जे काही शल्य आहे ते ती दूर करते. आता ह्या चारही वनस्पती हिमालय पर्वतामध्ये एका विशिष्ट ठिकाणी मिळतील आणि त्या हव्यात ह्याविषयी सुषेणांनी सांगितलं होतं आणि ह्या वनस्पती आणून दिल्यानंतर त्यांचा रस काढून तो नाकातून दिल्यानंतर लक्ष्मण शुद्धीवर आला असा वर्णन. नाकातून औषध टाकणं ही आयुर्वेदानं सांगितलेली नस्य नावाची एक अतिशय महत्त्वाची उपचार पद्धती आहे. नासाद्वारे म्हणजे नाकातून दिलेलं औषध मेंदूवर कार्यकारी ठरतं हे आयुर्वेदानं खूप प्रभावीपणे मांडलेलं आहे आणि आयुर्वेदिक वैद्य याचा खूप प्रभावीरित्या वापर आजही करत असतात.
आता ही संजीवनी बुटी काय, महौषधी काय, काळाच्या उदरात या सगळ्या लुप्त झाल्या. रामायणानं शिकवलेले नीतिनियम हे पण काळाच्या उदरात गडप झाले. आयुष्यातलं आयुष्यातलं स्थैर्य, समाधान, सुख हे पण निघून गेलं. या सध्याच्या अनिश्चित अस्थिर वातावरणात अगदी आपण सहजपणे बोलून जातो ना, काहीच राम नाही राहिला या आयुष्यात. आजचं जीवन रामराज्यातल्या लोकांसारखं हसतं खेळतं सुखी समाधानी हवं असेल तर हा राम परत आपल्या आयुष्यात आणायला हवा. रामायणात आणि प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी अंगीकारलेला आयुर्वेद आपणही परत स्वीकारायला हवा. आज बऱ्याच शारीरिक आणि मानसिक आजारांवर हाच रामबाण इलाज ठरेल. आयुर्वेद समजून घेऊया, आयुर्वेद जपूया. धन्यवाद.